भाजपाने उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलेला आहे. मुसलमानांची मतं मिळवण्यासाठी उद्धव प्रयत्नशील असल्याचं भाजपा प्रवक्ता RamKulkarni यांनी हल्लाबोल केलाय. गोमातेला राजमातेचा दर्जा देण्यानं-, दिल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी टीका केली होती आणि या टीकेला प्रत्युत्तर देताना RamKulkarni यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केलेला आहे. उद्धव ठाकरे मुसलमानांच्या मतांसाठी हे सगळं करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
वास्तविक पाहता उद्धव ठाकरेकडून हे अपेक्षित नव्हतं. केवळ विशिष्ट वर्ग समुदायाची मतं विधानसभा लोक निवडणुकीत मिळवायची म्हणून तुम्ही एवढी लाचारी, Hindutva जणू काही तुम्ही काडीमोड केलं आणि आमच्या गोमातेच्या निर्णयाला विरोध केला. याद राखा उद्धवजी, नियत तुम्हाला माफ करणार नाही.